मित्रांनो, हा वरचा व्हिडिओ पहा. ह्या भावानं पैकीचे पैकी मार्क मिळवलेले आहेत पोलीस भरतीमध्ये, पन्नास पैकी पन्नास मार्क ग्राउंडमध्ये. मित्रांनो, कशा पद्धतीने केलेली असेल मेहनत विचार करा. तर तुम्ही सुद्धा तशी मेहनत घ्या. तो काय म्हणतो तो तुम्ही त्यांच्याकडूनच ऐका.
नाव सांग तुझं.
माझं नाव विष्णू श्रावण भुलानकर, अ, नवी मुंबई.
अं, भरती जिल्हा? अं, नवी मुंबई का? ठीक आहे. किती किती वर्षात एज किती आहे तुमचं?
माझं एकवीस.
एकवीस वर्ष. अं, भरतीच्या अगोदर काय करत होत्या?
भरतीच्या अगोदर बारावी झाली, नंतर क्लास लावली.
ग्रॅज्युएशन वगैरे केलं?
नाही, ग्रॅज्युएशन.
क्लास पुन्हा कोणत्या सरचे लावले?
क्लास भारसाकडे सर म्हणून आहे, चित्रदीप फाउंडेशन.
चिखलदीप फाउंडेशन कुठं आहे ते?
अ, ते मलकापूरला, अ, बुलढाणा जिल्हा.
मलकापूर. कोणता जिल्हा? बुलढाणा जिल्हा का? बरं, ठीक आहे. आणि अं, तुम्ही अं, की आजपर्यंत किती भरत्या दिल्यात?
पहिली फर्स्ट भरती होती.
पहिली भरती होती का? तुमचा ग्राउंड किती आहे?
पन्नास पैकी पन्नास.
पन्नास पैकी पन्नास आहे का? किती किती वर्ष प्रॅक्टिस केलं ग्राउंडची तुम्ही?
मी दीड वर्ष.
दीड वर्ष प्रॅक्टिस केली, लगातार रोज केलं का?
हो.
अं, किती टाइम मारलं ग्राउंड? एक टाइम, दोन टाइम?
ग्राउंड भरती जवळ आली होती, दोन तीन महिने होते तेव्हा दोन वेळेस आणि परत एकच वेळेस चालू.
म्हणजे भरती असताना भरतीच्या अगोदर दोन महिने आणि अं, त्याच्या अगोदर एक वेळेस करत होतो, बरोबर आहे?
हो हो.
अं, सोळाशे मीटर आउट ऑफ होण्यासाठी काय केलं तुम्ही?
स्ट्रेचिंग पायांची आणि अ, आणखी हो अ, आणखी डाएट चांगला घेतला.
स्ट्रेचिंग केली पाहिजे. आणखी? डाएटमध्ये काय काय घेतलं?
अ, सकाळी दूध दूध आणि डाळ.
हां, दूध आणि डाळ. कोणती डाळ?
अ, डाळ आपली याची ह- हरभरे अ,
हं. कोणती? ए, माझा स्कॉट सोडून चला तिकडं. कोणता स्कॉट आहे तू? हां, उडदाची आणि हरभऱ्याची, बरोबर आहे.
डाळ, उडदाची डाळ होती. हां.
बरं, ठीक आहे. सोळाशे मीटरची प्रॅक्टिस कशी केली? कसं काय आउट ऑफ मारलं?
सो सोळाशे मीटरला आमच्या गावामध्ये ग्राउंड नाही, तर रोडानीच प्रॅक्टिस करायचो.
हं. डांबरी रोडच प्रॅक्टिस केली का?
हो, मित्र एक होता सोबत अ, आणि मी दोन दोघं जण प्रॅक्टिस करायचो.
हां. शून्यातून सुरुवात करताना कशा प्रकारे तयारी केली?
स्टार्टिंग केली तेव्हा त्रास व्हायचा पडायला, रोडावरती पाय दुखायचे.
हं.
अ, परत अ, संध्याकाळी गेले की पायांची मालिश करावी लागायची.
हं. इकडे समोर, हे समोर. बरं, ठीक आहे. आणि अं, किती म्हणजे शंभर सोळाशे मीटरला टायमिंग सुरुवात अं, सुरुवातीपासून टायमिंग घेऊन मारला, कसं मारला?
नाही नाही, पहिले नाही, दोन महिन्यानंतर टायमिंग काढला होता तर सहा मिनिट प्लस आला होता.